महाजन आणि पाटील यापैकी महाजन स्टेशनला आले आणि कॉम्प्युटरवरती काहीतरी काम करत बसले त्याचा प्रचंड राग मासा जवळपास महाजन आणि पाटील हे हंड्रेड पर्सेंट तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे सह आरोपी होण्याच्या बेतात आहेत सह आरोपी होतील आणि यांना सह आरोपी करावं अशी मसाजोकरांची दृश्य नाही तमाम केस तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे इच्छा आहे कारण या महाजन आणि पाटील राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ ह्या गँगला दिलेला आहे आकाची जी गँग आहे खालची विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्ण आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं कारण हे तीनशे सात ऑलरेडी कृष्ण आंधळेवर दाखल होता कृष्ण आंधळेबरोबर म्हणजे तीनशे सातचा सा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि हेच पोलीस स्टेशनमधल्या काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे सी uh, सी टी व्हीमध्ये सुद्धा गप्पा मारताना आता तीनशे सातच्या फरार आरोपीबरोबर जर पोलीस स्टेशनमधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही हा तीनशे सातमध्ये ऑलरेडी फरार आहे फरार असताना केसच्या पोलिसांबरोबर पाणी पिताना दिसलेला पण ज्या अर्थी uh, महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे तर हे दोन्हीही लोक महाजन अजून सस्पेंड नाही फक्तच राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत त्यांच्याबद्दल मात्र मा सजोबकरांनी समाधान व्यक्त आहे के आणि केस तालुक्यातले के सर्व प्रमुख मंडळी केसचे नगराध्यक्षपासून पासून माजी नगराध्यक्ष केसचे माजी सभापती ते सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या वेग पक्षाचे लोक आहेत सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त केलं आहे आणि आम्ही हीही मागणी के केली की काही आ, गेज पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्यावेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात अशा प्रकारची कंप्लेंट इथं होती तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालं ते म्हणजे इथून थोडं असं होणार पोलीस अधिक्षकांना देखील फोनवरती झालं झालं काय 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 होतं ते सूचना केल्या पोलीस अधीक्षकांशी मी सततच बोलतो जे फरार आरोपी आहे म्हणजे यातला कृष्णा हंधळे असेल महादेव मंडळी असतील राजस्थानी मल्टीस्टेटच्या बाबतीत राजस्थानी मल्टीस्टेट सुद्धा गोड गंभालाच आहे ना पंधरा पंधरा महिने कस काय ते संचालक बाहेर पडतो आणि त्या संचालकांना पैसा वरळीतूनच पोहोचवतो त्यांच्या एका शिक्षण संस्थेत तर तो बंद झाला पाहिजे आणि एस माझी विनंती मी केलेली हे सगळे आरोपी फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला स्टेटस स्टेटस बोलणं म्हणजे हे जे अशोक मोहिते या तरुणावर तीनशे सात साल होमगार्ड आहे धारूर तालुक्यातली ही घटना आहे त्याच्या सॉरी केस तालुक्यातलीच ही घटना आहे बॉर्डर पोलीस स्टेशन धारूर आहे आणि होमगार्ड आहे तो मुलगा बळच वाचला आहे आता काल परवा त्याचा डिस्चार्ज झाला आहे आणि त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत त्यातला एक आरोपी हा साडेसतरा वर्षाचा आहे तेव्हा तिथले वाघमोडे साहेब यांच्याशी माझं आत्ता बोलणं झालं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि बोरशे प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी ॲक्शन घेतली होती त्याप्रमाणे तो ॲडल्ट ट्रीट करावा अशा सुप्रीम कोर्टाच्या अशा प्रकारचा दावा न्यायालयात करावा तो फक्त त्याचं वय साडेसतरा आहे म्हणून सुटला नाही पाहिजे अशा प्रकारचे कागद कागदपत्र तयार करा अशा प्रकारची बालाजी तांदळे नावाची व्यक्ती आहे तो खरं सुदर्शन सांगले आणि या पुण्याच्या वेळेस पुण्याच्या वेळेस अटक त्यांना त्यावेळेस तो होता त्याच्यावरती काय आले की त्याची गाडी तपासण्यासाठी वापरली काय नक्की प्रकार आहे शंभर टक्के बालाजी तांदळे उर्फ महाराष्ट्र काय नाही महाराज काय माहिती बाला तात्या आता त्या विंचू जो आहे त्याचा हा भाऊ असावा हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही करणार शंभर टक्के काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी एक सात मागण्या नऊ एकूण मागण्या त्यातल्या दोन मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे एक म्हणजे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी दुसरी जी आहे ती फास्ट ट्रॅकवरती तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलं फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे आणि चार्जशीट आता म्हणताय परंतु माझ्या मते सत्तर टक्क्यापर्यंत आय टी गेलेले आहे अजून तीस टक्के फक्त त्या तीस टक्क्यामध्ये मसाजोकरांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती मेहबूब शेख विरोधी पक्ष त्यांनी हायकोर्टात एक दावा दाखल केला सरकारी कर्मचाऱ्यांवर दबाव आणखी मतदान करून घेतलं असं तुमच्या विरोधात तक्रार आहे आणि खंडपीठा कोर्टाची नोटीस येत असते परंतु लेला लेला तो तो ही जी त्यांची तक्रार आहे ती तक्रार मतदानाच्या दिवशी त्यांनी करायला पाहिजे नंतर केलेल्या तक्रारीला कुठेही काही महत्व प्राप्त होत नाही आणि आष्ट्रीय मतदारसंघातल्या चारशे चाळीस बूथवरती कुठेही असा प्रकार झाल्याची तक्रार नाही आहे अनि त슬 कुटज काही होत नाही तुमची गाडी कुठला

कुठेत मारा तुम्ही काम करतो फोन <laughs> गाडी बाहेर <laughs> دوستو ها